नमस्कार, Agri Tech मध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. संध्याकाळचे सात वाजलेत आणि जाणून घेऊया संध्याकाळच्या सातच्या बिग ब्रेकिंग न्यूज. पहिली महत्त्वाची बातमी आहे तर कापूस पिकातील तोटा वाढला, उत्पादनात सातत्याने घट, लागवड क्षेत्रात दोन मोठ्या घटींचे संकेत. आपल्याकडे अनेक शेतकऱ्यांचे अर्थशास्त्र कापूस पिकावर आहे, पण या पिकाबाबत शास्त्रज्ञ व शासन व अन्य कुणा यंत्रणेचे चांगले काम केलेले त्यांनी नाही. खते, कापूस बियाणांचा काळा बाजार, महागाई यामुळे जे मोठ्या प्रमाणात जे हे पीक दुर्लक्षित राहिलेले आहे. एकंदरीत जर बघितलं तर शास्त्रज्ञ, त्याचप्रमाणे आता सरकारसुद्धा कापसाबद्दल चांगले काम करत नाही. त्याचप्रमाणे एकंदरीत बघितलं तर कापसाचे मार्केट तुम्ही बघा, मागच्या एक वर्षापासून कापसाचे मार्केट जे आहे खूपच कमी आहे. शेतकरी मोठ्या कष्टाने कापूस पिकवत आहे, मात्र सरकार आणि मोठ्या मोठ्या लोक त्याकडे दुर्लक्ष करताना दिसत आहे. बाजारभाव बघा, सात ते साडेसात हजारच्याच दरम्यान आहे. यानंतर सोयाबीन मार्केटचे बाजारभाव बघूयात. राज्यामध्ये बघितलं तर जे आहे सोयाबीनला तीन हजारपासून चार हजारपर्यंतच मार्केट या ठिकाणी आहे. मार्केट या ठिकाणी वाढणे गरजेचे आहे. सोयाबीनचे सुद्धा बाजारभाव सहा हजार झालेच पाहिजे तर जे शेतकरी मित्रांनो या ठिकाणी जे परवडेल. मात्र सध्या मार्केट आपल्याला का थोडे कमी आहे. एकंदरीत बघा कांदा बा माझ बाजारभाव बघा, कमीत कमी दोनशे सरासरी चौदाशे तर जास्तीत जास्त पाचशे पस्तीसशे रुपये मार्केट कांदा या ठिकाणी.